सरपंच हाय हाय! खिर्डी बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच हाय हाय! खिर्डी बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच हाय हाय! आम्ही खूप वेळा ग्रामपंचायतमध्ये हे केलं की आमचा रस्ता तयार करा, आमचा रस्ता करा, पण त्यांनी आमचं ऐकलं नाही. आणि आता आम्ही सर्व म्हणजे सर्व महिला याच्यामध्ये गेलो मराठी शाळेमध्ये, तर सरपंच नव्हतं तिथं, सरपंच नव्हती तिथं. तर त्या आम्हाला बघून म्हणजे मध्ये चालली गेली आणि माणसं होते, चार पाच हे होते त्यांचे मेंबर, ते बोलले. आणि नंतर मग सरपंचीन आली आणि त्यांचा तिचा नवरा तिला पकडून घेऊन गेला. आणि रस्त्याचं बोलले आम्ही, तर ते म्हणजे रस्ता हे केला होता, म्हणजे तुमचा मंजूर केला होता, पण तो तुम्ही करू दिला नाही.
तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर?
तर आम्हाला दुसरीकडे केला त्यांनी आणि आमचा रस्ता केला नाही. आमचा रस्ता खूप खराब आहे, खूप गड्डे आहे, मुलांना बायांना खूप त्रास होतो आणि आमचा रस्ता लवकरात लवकर तयार व्हायला पाहिजे.
तुम्ही वेळोवेळी
हा, आम्ही वेळोवेळी ग्राम पंचायतमध्ये जाऊन हे करतो आम्ही रस्त्याची मागणी, पण आमचा रस्ता अजून तयार झालेला नाहीये. तर आम्हाला लवकरात लवकर रस्ता तयार करून द्या.
मग सरपंच यांना विचारणा केल्यानंतर सरपंचांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
सरपंच त्या बोलल्या की
निधी येत नाही.
हा, निधी आला नाही म्हणे अजून तुमचा.
आमदारांकडून निधी भेटतो, तो निधी मंजूर होत नाही म्हणे, म्हणून तुमची गली होत नाही. आमच्या गलीचा निधी मंजूर होऊन पण त्यांनी दुसरीकडे गली तयार केली आणि आमची गली राहू दिली. आणि आम्ही म्हणायला गेलो तर ते आम्हाला म्हणता की तुम्ही करूनही दिलं आणि ते गलीत आलेच नाही, काही सामान आणलाच नाही, तर काय आम्ही हे करणार?
आमच्या गल्लीतल्या दोन माणसांचं नाव घेतलं की त्यांनी आम्हाला करूनही दिलं. त्यांना आम्ही विचारलं तर ते बोलले की आम्ही काही तसं सांगितलं नाही, तसं लिहून पण नाही दिलं त्यांनी.
त्यांनी लिहून पण दिलं नाही की कशाबद्दल आमची गली रद्द केली.
वारंवार सांगून त्यांनी आमच्या मागण्या ऐकल्या नाही, तरी हा रस्ता पूर्णपणे चांगला व्हावा याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात होतो, पण हा ग्रामपंचायतचा भोंगाळा कारभार असल्यामुळे त्यांनी आमच्या ह्या मागण्या मनावर घेतल्या नाही. तरी आमचा रस्ता पूर्णपणे चांगला व्हावा ही आमची तुमच्याकडे मागणी आहे, ती त्वरित पूर्ण करा अशी आमची आशा आहे.
आणि जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही हे रस्ता खोलणार नाही.
जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही हा रस्ता खोलणार नाही.